हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे मटार पनीर पुलावची रेसिपी, जो आपण एकदम परफेक्ट मोजमापासोबत एकदम टेस्टी असा पुलाव बनवूया, जो नक्कीच तुम्हाला आवडेल. चला तर मग बनवूया एकदम टेस्टी असा पुलाव, तोही एकदम सोप्या पद्धतीने. पुलाव बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेते एक वाटी तांदूळ. हा तांदूळ वजनात 300 ग्रॅम आहे आणि हा तांदूळ मी भात सुक्का होतो तो घेतलेला आहे. तर हा तांदूळ मी आता 2-3 पाण्याने धुवून घेते. तांदूळ मी धुवून घेतलेला आहे. तर आता हा तांदूळ मी 20 ते 25 मिनिट भिजवून घेते. तांदळाच्या वरपर्यंत पाणी टाकून हा तांदूळ आपण भिजवून घेऊ. तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. आता मी एका कढईत 2 ते 3 चमच तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की मी कढईत टाकून घेते पनीरचे काप. मी छोटे छोटे पनीरचे काप घेतलेले आहेत. तर गॅस आपण मीडियमपेक्षा थोडासा कमी ठेवायचा आहे, म्हणजे पनीरचे काप पटकन कढईला चिटकले जाणार नाहीत. आणि आपण मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती हे पनीर फ्राय करून घेऊ. मी सगळं मिळून पनीर 200 ग्राम घेतलेलं आहे. तर हे पनीर आपण आता मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती फ्राय करून घेऊ. या टाईपमध्ये आपण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं पनीर मस्त फ्राय करून घेतलं आहे. आता मी एका कढईत घेते 2 चमच तूप. तूप गरम झालं की मी तुपात टाकून घेते काजूचे काप. मी काजूचे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि हे काजूचे काप मी आता मस्त गुलाबी रंगावरती फ्राय करून घेते. छान असे काजूला मस्त गुलाबी रंग आला की मी आता काढून घेते. आणि याच तुपामध्ये मी टाकून घेते 3 ते 4 चम्मच तेल. आपण याच्यामध्येच तडका देऊन घेणार आहात. तर तडका देण्यासाठी मी 3 ते 4 चम्मच तेल टाकून घेते. तडका देण्यासाठी मी घेतलं आहे अर्धा ते पाऊण चम्मच शहाजिरे घेतले आहेत, अर्धा चम्मच मिरी, 2 छोटी इलायची, 3 ते 4 दालचिनीचे तुकडे घेतले आहेत आणि अर्धा चम्मच लवंग आणि 3 ते 4 तमालपत्र घेतलेले आहेत. तर आता तेल गरम झालं की सगळ्यात पहिलं मी याच्यामध्ये टाकून घेते तमालपत्र. तमालपत्र आपण मस्त फ्राय करून घेऊ तेलामध्ये. तमालपत्र छान फ्राय झाली की बाकीचे मसाले पण मी टाकून घेते. आपण सगळे मसाले मस्त फ्राय करून घेऊ.
मसाले आपण मस्त फ्राय करून घ्यायचे. मी मसाले मस्त फ्राय करून घेतले आहेत. आता मी टाकून घेते बारीक कट केलेला कांदा. मी 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले आहेत आणि कांदा मी जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही असा कट करून घेतलेला आहे. तर कांदा आता मसाल्यासोबत मस्त फ्राय करून घेते आणि कांदा जास्त नाही फ्राय करून घ्यायचा, तर फक्त याचा कच्चेपणा कमी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चेपणा कमी झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेत आहे हिरव्या मिरच्याचे काप. मी 3 ते 4 मिरच्या कट करून घेतले आहेत, मोठे मोठे काप बनवून घेतलेले आहेत. तर मिरची पण मी मस्त फ्राय करून घेते याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये टाकून घेते अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट फ्रेश घ्यायची, म्हणजे पुलाव नक्कीच टेस्टी बनतो. मी अर्धा लसणाच्या पाकळ्या आणि 1.5 इंच अद्रकचा तुकडा याची पेस्ट बनवून घेतली आहे. तर अद्रक लसूण पण मी मस्त फ्राय करून घेते सगळ्या मसाल्यासोबत. अद्रक लसूण मस्त फ्राय झालेला आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते पाऊण वाटी वाटाणे. वाटाणे पण आपण मस्त फ्राय करून घेऊ. आता मी याच्यामध्ये टाकून घेते गाजरचे काप. मी 2 गाजरचे काप करून घेतले आहेत. आता गाजरचे काप पण आपण मस्त फ्राय करून घेऊ सगळ्या मसाल्यासोबत. आपण मटार आणि गाजरचे काप मस्त 2 मिनिटापर्यंत फ्राय करून घ्यायचे. मी 2 मिनिट मस्त मटार आणि गाजर फ्राय करून घेतलं आहे. आता मी टाकून घेते याच्यामध्ये 1 चमच गरम मसाला. गरम मसाला पण मी सगळा मस्त फ्राय करून घेते सगळ्या मसाल्यासोबत. आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपण भिजत ठेवलेले तांदूळ. मी तांदळामधलं पाणी काढून घेतलं आहे आणि हे तांदूळ आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तांदूळ पण आपण मस्त फ्राय करून घेऊ सगळ्या मसाल्यासोबत. 2 मिनिट मस्त फ्राय करून घ्यायचे तांदूळ. सगळे तांदूळ मस्त फ्राय करून झालेले आहेत. मी 2 मिनिटापर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण फ्राय करून घेतलेलं पनीर. सगळं पनीर मी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. पनीर पण आपण मिक्स करून घेऊ सगळ्या मसाल्यासोबत, सगळ्या साहित्यासोबत आपण मस्त पनीर पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण फ्राय केलेले काजूचे काप पण टाकून घेऊ. काजूचे काप पण मस्त मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. आता हे सगळं साहित्य आपण 2 मिनटं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. मी मस्त फ्राय करून घेतलेलं आहे.
2 मिनिटापर्यंत फ्राय करून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये टाकून घेते मी पाणी. पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आपण 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर मी 1.5 वाटी पाणी गरम करून घेतलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता हे सगळं मस्त मिक्स करून घेऊ आणि गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. आपण 5 मिनिटापर्यंत हा पुलाव हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते मीठ. मी 1.5 चम्मच मीठ टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हा पुलाव आता 5 मिनटं मस्त हाय फ्लेमवर शिजवून घेऊ. मीठ टाकल्यानंतर एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी 5 मिनिट मस्त हाय फ्लेमवरती पुलाव शिजवून घेतला आहे. तर आता गॅसची फ्लेम बारीक करूया. गॅस एकदम कमी करायचा मीडियमपेक्षा. आणि याच्यावरती आपण झाकण ठेवू. झाकण ठेवून कमी गॅसवर हा 5 मिनिट मस्त वाफून घ्यायचा आहे. या टाईपमध्ये झालेला आहे आपला आता पुलाव. तर आता सगळं आपण मस्त मिक्स करून घेऊ. अलगद असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान असा बनतो या टाईपने बनवलेला पुलाव. एकदम दिसायला तर छानच बनतो आणि तेवढाच टेस्टी पण बनतो. सगळा पुलाव आपण मस्त मिक्स करून घेतला आहे. हा पुलाव व्यवस्थित शिजलेला आहे. फक्त आता आपण 2 मिनिटाची वाफ देऊन घेऊ. एकदम छान तयार झालेला आहे. सगळा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते. गॅस बंद करून हा पुलाव मी परत 5 मिनिट झाकून ठेवते. मी 5 मिनिट झाकून ठेवला होता पुलाव. झाकण खोलून पाहूया. एकदम छान असा आपला पुलाव तयार आहे. दिसायला पण खूप छान आणि एकदम मोकळा मोकळा असा पुलाव छान असा बनला आहे. हा पुलाव बघूनच मुलांना खावासा वाटतो. एकदम छान असा तयार झालेला आहे. पुलाव आपला एकदम मस्त तयार आहे. हा पहा, तांदूळ भिजवून घेतले ना तर पटकन हा पुलाव तयार होतो आणि एकदम परफेक्ट असा आपला तांदूळ शिजला आहे. हा पहा, तर खूप छान असा आपला पुलाव तयार आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने पुलाव.
हा पहा आपला पुलाव एकदम छान बनलेला आहे. हा दिसायला जेवढा सुंदर दिसतो तेवढाच टेस्टी पण बनतो. एकदम टेस्टी असा जो लहान मुलांपासून सगळ्यांनाच आवडतो. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा या टाईपने पुलाव, खूपच टेस्टी आणि एकदम आपण परफेक्ट मोजमापासोबत बनवला आहे. तर तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.